काय पाहतोय दादू?
एक
आ काय
बघ मी काय खातो ते. काय खा
आ
मी ना आता खाल्लं का नाही खाल्लं हे
खाल्लं नाही का आता एवढ्यात?
हे आता तिकडे असं
काय बेट
आता मी नाही खाल्लं का नाही?
खाल्लं ना?
नाही.
नाही खाल्लं खोटाड्या.
म्हणजे तू आउट.
आमच्या भिंती बघा किती छान छान रंगवलेल्या आहे मुलांनी. हा दादू, हा झेंडा दादूने काढलेला आहे. आणि दादू कलर तू भरलाय का?
कलर मी भरलाय.
किती कसं कसं रंगोली बाप. आणि ती स्केलचं ते कोणी काढलंय? ते बघ टीव्हीच्या खाली ते पेन्सिलने स्केल काढलेली हो.
दादूने तर मीच काढलंय ते.
हे सगळं दीदीने काढलं.
तू काय काय आणि ते ते ती गर्ल कोणी काढली दोन्ही शेंड्यावाली ती? ही कोणी काढली ही?
दीदी दीदी
तू काढली आहे?
नाही दीदी.
आणि तू काय काढलंय दादू याच्यामध्ये?
हे आलू आलू का चल बेटा. हे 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 आलू का चल बेटा.
हा नाही.
ए, दादूने काढलंय का ते?
नाही, हे
दादूने
हे खूपच जुनं आहे आणि ना आता ना खरंच
चाबी वगैरे वगैरे आणि हे आजू का बेटा नाही काही हे.
आता खरंच त्याच्यातून ना एक मी मी म्हणजे एक मुलगा असतो आलू आणि त्याच्या खाली असे असतात टांगे आणि हे पण दादूनेच काढलंय.
आ
दे
कोणता? काय ते?
W O O O circle circle W ला असं ओव्हल.
आणि त्याच्या बाजूला काय लिहिलंय? समर्थ लिहिलंय, काय लिहिलंय ते?
Nine eight dash S N B
समर्थची spelling, समर्थची spelling दादू बाजूला हो, समर्थची स्पेलिंग काय लिहिलंय ते?
S A M A T M A R T H Samarth.
आ, आणि इकडचा झेंडा कोणी काढलाय मग?
मी मी मी
मी मी मी
मी काढलंय का?
मी
मी काढलंय का?
सुरून जाताना तुमचे भांडण ना. पप्पा झोपलेले आहेत पप्पा. दादू हे बॅड मॅनर्स आहे दादू, लात मारायचे दे. बघ ग ते आपण हे आणलेली होती ना खोळ वगैरे. दादू नाही म्हणते मम्मी लात मारायचा, पाय पड तिचे, नाही तर बोलू नको ग त्याच्याशी. आणि मी पण नाही बोलणार त्याच्याशी.
काय काय
हो चुनरी नव्हती आणलेली का मी?
घरी येते घरी ये मग मी काय
आ आणली मी इथे. पूजा करते ना मी तुझी, तुझी पूजा करते.
गिफ्ट
गिफ्ट कशाला पाहिजे?
पाहिजे ना.
तू आशीर्वाद द्यायला पाहिजे नाही आम्हाला.
गिफ्ट पाहिजे.
गिफ्ट पण लागतं का त्याला?
हाँ, पैर पड़ने के लिए दस हजार <laughs> और अ, अ, आशीर्वाद लेने पैर और
बरं ते कुर <laughs> तुझ्या पप्पांना मी म्हटली हे घर सोडून आपण गेलो, म्हटलं दीदी रडली. काही पण सांगते का म्हणे, दीदी रडली का म्हणे. तू तू सांग, तू रडली का नाही?
या या या
काय
या या रडली.
फोटो पाहून रडायला येतात ना तुला. किती रडली? थोडी रडली की जास्त?
मला रडू तर खूप येत होतं, पण शांत केलं मला.
कसं शांत का आता मला बी सांग, मला बी रडायला येत होतं. बघ काय अश्रू येऊन गेले डोळ्यात.
देवाचं नाव घेतलं.
देवाचा खोटं नको बोलू, काही रडायला येत नव्हतं ते.
येत होतं.
आठवण येत होती घराची?
या या या.
का बरं आठवण येत होती?
I don't know.
<laughs>
आणि ते काय हे घरी विकायचं होतं.
घरी विकायचं होतं.
हा, आणि मग डक असं फोन टाकायचं.
पप्पा बघ कसे झोपले. पप्पा जुन्या घरी आलेलो आहे आम्ही, झोपलाय इथे. टी व्ही आहे आमची इथे फक्त, टी व्ही आहे फक्त इथे, आणि बाकी सगळं सामान आम्ही खाली केलंय. आता आमचे घट इकडे येतं, आम्ही फक्त इथे थोड्या वेळ आरतीला वगैरे येतो, बसतो, झोपतो आणि जातो मग घरी. आज आम्ही चाललोय सप्तशृंगीला दर्शनाला. दादूचं खूप चाललंय मेल्यामध्ये जाऊ. मेला दिलो कहा आता है एक बार आके चला जाता है.
छेगा छेगा छेगा.
तू खूप मूर्खासारखा वागतोय बरं का दादू.
मी तिथं पाळण्यात बसीन, खाईन पिईन.
मी
बस खायचं प्यायचं तेवढंच करायचं.
मी तर ते बोट वागी याच्यात पाण्यात बसेल बोट वाग्या.
हा, आपण दोघं बसू. तू वेगळा, मी वेगळा.
तुम्ही या घरामध्ये कोणत्या जागेला जास्त मिस करशाल?
हा,
हॉल हॉल
कोणताच नाही, कोणताच नाही, कोणताच नाही, कोणताच
हॉल हॉल.
नाही पण का बरं दीदी, तू हॉलला का बरं?
नाही.
टी व्ही आहे तिथं लटकायला आहे, इथं चढायला आहे.
इथे लटकायची, इथे इथे दोरी राहायची नाही, इथे दादून ती जास्त या या खिडकीला आणि त्या तिथे वर दाराच्या वर बांधलेली होती.
अजून इथं टाका छातीसाठी आहे. इथं पण, इथं पण,
आणि इथे खाली पलंग होता.
इथं पण लटकायची.
ते तिथे दाराला पण लटकायची. तू इकडे कमी लटकली, इकडे जास्त लटकलेली.